WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
विद्यामंदिर माजगाव शाळा व्यवस्थापन समितीची निवड एकमताने पूर्ण, अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची यशस्वी निवड. विद्यामंदिर माजगाव येथे शाळा व्यवस्थापन समिती 2025 ते 26 व 2026 ते 27 या कालावधीसाठी सदस्यांची निवड एकमताने करण्यात आली. पालक सदस्यांची नावे पुढीलप्रमाणे: अजित महादेव चौगुले, धनाजी बाळू हजारे, सौ. सुजाता संदीप कांबळे, सौ. काजल अमर चौगुले, शिवाजी लाजरस कांबळे व सौ. सविता प्रकाश कुंभार, सतीश आकाराम शिंदे, सौ. अनिता मारुती चौगुले. 3 जुलै 2025 रोजी शाळेच्या परिसरातच अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. अजित महादेव चौगुले यांची अध्यक्षपदी एकमताने निवड झाली. उपाध्यक्षपदासाठी शिवाजी लाजरस कांबळे व सौ. सुजाता संदीप कांबळे यामध्ये चुरशीची लढत झाली. मतदान प्रक्रियेतून शिवाजी लाजरस कांबळे यांनी बाजी मारत उपाध्यक्षपद मिळवले. या निवड प्रक्रियेला सौ. पूजा सुतार, सरपंच, ग्रामपंचायत माजगाव, सौ. प्रियंका श्रीनिवास कांबळे, माजी अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, सौ. राजनंदिनी आबासो पाटील, ग्रामपंचायत सदस्य, तसेच शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थ यांची उपस्थिती लाभली. संपूर्ण निवड प्रक्रिया सौहार्दपूर्ण वातावरणात, उत्साहात आणि पारदर्शकतेने पार पडली. सर्व नवनियुक्त सदस्य, अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचे उपस्थितांनी अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.